महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
त्यांना आमचा देव भंडारा चालतो, पण आम्ही नको. गुरुवर्य मनीषा पुणेकर. जयसिंगपूर येथे आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पुरस्कार प्रदान समारंभ व व्याख्यान समारंभ, मान्यवरांची उपस्थिती. तृतीयपंथी व्यक्ती म्हणजे तुमच्यातीलच एक आहेत. आईवडिलांनी जन्म दिला आहे, आम्ही आभाळातून पडलो नाही. काही लोकांना आमच्याविषयी तिरस्कार वाटतो. आमचा देव चालतो, भंडारा चालतो, पण आम्ही चालत नाही. आशीर्वाद देऊन आता आमचे हात थकले आहेत. समाजाने दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे, असे मत सामाजिक कार्यकर्त्या मनीषा पुणेकर यांनी व्यक्त केले. जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे अखिल भारतीय मूकनायक चित्रपट संघटनेतर्फे आंतरराष्ट्रीय महिला दिन व संघटनेचा चौथा वर्धापन दिन संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. यावेळी पुण्याच्या सामाजिक कार्यकर्त्या गुरुवर्य मनीषा पुणेकर यांना मायमाऊली पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात तसेच विविध क्षेत्रातील अन्य आदर्शवत कर्तृत्ववान व्यक्तींनाही पुरस्काराने गौरवण्यात आले. प्रारंभी युवा लोकशाहीर अमोल बुचडे यांनी लोकप्रबोधनपर गाणी सादर करून सामाजिक एकतेचा संदेश दिला. डॉक्टर मीनाक्षी गणेश वाईकर यांनी स्वागत केले. सिने अभिनेते राजेंद्र प्रधान यांनी प्रास्ताविक भाषणात संस्थेच्या कार्याविषयी माहिती दिली. प्रमुख वक्ते भाषणात प्रसिद्ध करिअर काउन्सिलर प्राध्यापक तोहिद मुजावर यांनी स्पर्धेच्या युगात आव्हाने स्वीकारून तरुणांनी करिअर निर्माण करण्याची गरज आहे. सामाजिक व राजकीय क्षेत्रात सुरू असलेले गोंधळाचे वातावरण समाजाला हितावह नाही, त्यामुळे मतभेद विसरून सर्वांनी एकसंघ राहण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. या समारंभास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, कार्यक्रमाचे संयोजक प्रमुख डॉक्टर गणेश वाईकर, डॉक्टर ज्योत्स्ना संतोष कदम, माजी मुख्याध्यापक मनोहर पवार, डॉक्टर प्राध्यापक संतोष कदम, डॉक्टर दगडू माने यांची भाषणे झाली. सह्याद्री चॅरिटेबल ट्रस्ट व मूकनायक चित्रपट संघटनेचे पदाधिकारी, कलाकार व नागरिक उपस्थित होते. रेखा गायकवाड यांनी सूत्रसंचालन केले. आभार वसीम मोळे यांनी मानले.